ताकातल्या मिरच्या करण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम जाड आणि पोपटी हिरवी मिरची घेतली आहे. ही जी थोडीशी जाड आणि पोपटी रंगाची हिरवी मिरची असते ना, ही कमी तिखट असते. म्हणजे आपल्याला ताकातल्या मिरच्या करण्यासाठी ज्या मिरच्या आहेत त्या खूप कमी तिखट हव्या आहेत, कारण मिरच्या जर जास्त तिखट असतील तर त्या आपण खाऊ शकणार नाही. त्यानंतर मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मिरचीचं देठ वगैरे काही न टाक काढता या मिरचीला मधामधून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर सर्व ज्या मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने मी मधातून कट करून घेणार आहे. तर बघा, सर्वच मिरच्या याची देठ वगैरे काहीही न काढता मधामधून कट करून घेतल्या. यामधल्या ज्या बिया वगैरे असतात त्या काहीही आपल्याला काढायच्या नाहीत, कारण ह्या मिरच्या मुळातच खूप कमी तिखट आहेत. तुम्ही इथे बघू शकता या मिरचीमधली बी वगैरे मी काहीही काढलेलं नाही आहे, फक्त याला मधातून कट करून घेतलं. तर आता ह्या कट करून घेतलेल्या मिरच्या एका कढईमध्ये टाकायच्या आहेत. ही ताकातली मिरची करण्यासाठी खूप कमी साहित्य लागते आणि ही मिरची चवीला खूपच भन्नाट अशी लागते. तर मिरची कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर आता इथे मी घेतलं आहे थोडंसं आंबटसर ताक. तर साधारण एक ते दीड ग्लास ताक आपल्याला ह्या मिरच्या शिजवण्यासाठी लागणार आहे. ताक खूप जास्त आंबट नाही, पण थोडंसं जरी आंबट असलं पाहिजे. एकदम फ्रेश जर ताक असलं तर मग मिरच्या चवीला व्यवस्थित लागत नाहीत. तर मिरच्या व्यवस्थित बुडतील असं एक ते दीड ग्लास ताक यामध्ये घालायचं आहे. आता ह्या मिरच्या करण्यासाठी खूप कमी साहित्य लागते, तर त्यासाठी चवीनुसार मीठ, छोट्या चमच्याने अर्धा ते पाऊण चमचा हळद, लाल तिखट यामध्ये नाही घालायचं कारण मिरची आहे तर थोडीफार तरी तिखट असतेच, त्यामुळे लाल तिखट यामध्ये नाही टाकायचं. एक चमचा धनेपूड घातली आहे, अर्धा चमचा जिरेपूड. आणि बघा आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ह्या ज्या ताकातल्या मिरच्या आहेत ना, ह्या चपातीसोबत, भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खूप छान आणि भन्नाट अशा लागतात. तर आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ह्या मिरच्या शिजण्यासाठी आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. याच्यावरती झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाही आणि मीडियम गॅसवर ह्या मिरच्या आपल्याला एक आठ ते दहा मिनिटे शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण जर ठेवलं तर ताक उतू जाऊ शकते, त्यामुळे याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. मध्ये मध्ये या मिरच्याला अशा पद्धतीने चेक करत राहायचं. तर एक आठ ते दहा मिनिटे ह्या मिरच्या आपण शिजवून घेणार आहोत. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असते की आता ह्या मिरच्या आपण ताकामध्ये शिजवल्या तर ताक फुटते का किंवा खराब होते का. बघा, ताक फुटत वगैरे काहीही नाही, उलट ताक जसं जसं शिजत जाते ना तसं तसं त्याचं जे कोटिंग आहे ती मिरच्यावरती होत जाते. तर बघा, एक आठ ते दहा मिनिटे ह्या मिरच्या मी शिजवून घेतल्या. पूर्ण ताक आटून गेलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि ताकामध्येच ह्या मिरच्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत. बघा, मिरच्यासुद्धा मस्त अशा शिजल्या आहेत. मिरच्या खूप जास्त गाळ नाही शिजवायच्या, थोड्याशा थाड्याच ह्या मिरच्या आपल्याला ठेवायच्या आहेत अशा पद्धतीच्या. तर आता यामधलं ताक सगळं आटलेलं आहे आणि थोडंसं जे ताक आहे त्या मिरच्या थंड झाल्यानंतर पूर्णपणे सुकून जाते. तर आता आपण गॅस बंद करूया आणि इथे तयार आहे आपली मस्त तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी ताकातली मिरची.
ह्या ताकातल्या मिरच्या चवीला खूपच मस्त जबरदस्त अशा लागतात. ह्या मिरच्या आपण बाहेर ठेवून दोन ते तीन दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवून एक आठ ते दहा दिवस खाऊ शकतो. तर तुम्हाला आजची ताकातल्या मिरचीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपी.